दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र सोहळा कपालेश्वर मंदिरात साजरा केला जाणार आहे. यावेळी अंदाजे दीड ते दोन लाख भाविक मंदिराला भेट देतील अशी आशा व्यक्त केली जाते. याच अनुषंगाने भाविकांना सुलभ दर्शन मिळावे, मंदिरात सुव्यवस्था राहावी यासाठी कपालेश्वर मंदिर संस्थानने जय्यत तयारी सुरू केली आहे. गर्दीचे नियोजन सुसज्ज असून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत, जसे की बॅरिकेडिंग व रांगा, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी शौनकाश्रम प्रवेशद्वार, दैनिक व स्थानिक भाविकांसाठी प्रवेश, पिण्याचे पाणी व प्रथमोपचार, एकशे पंचवीस किलो साबुदाणा खिचडी, पंचवीस हजार राजगिरा लाडू आणि केळी प्रसाद म्हणून वितरित केला जातील. तसेच रुद्राक्षाचे वितरण, अतिथी व प्रमुख सोहळे, कपालेश्वर महादेव शक्तीपीठ भेट, सीसीटीव्ही व ड्रोनची नजरही ठेवली जाईल. अशा एक ना अनेक सोयी सुविधांचे नियोजन यावेळी करण्यात आले आहे. या महाशिवरात्रीच्या सोहळ्याबाबत सविस्तर माहिती महाकालेश्वर संस्थानचे अध्यक्ष अक्षय कलंत्री यांनी दिली आहे.
संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिराच्या वतीने भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधा आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. यामध्ये एन बी सिक्युरिटीचे सुरक्षा रक्षक, त्याचप्रमाणे गरुड झेप करिअर अकॅडमीचे स्वयंसेवक आणि देवस्थान व्यवस्थापन उपसमितीचे स्वयंसेवक यांच्या माध्यमातून पंधरा मिनिटांच्या आत भाविकांना दर्शन होईल अशी व्यवस्था आणि यंत्रणा आम्ही कार्यान्वित केलेली आहे. त्याचप्रमाणे भाविकांना संस्थांच्या वतीने एकावन्न हजार एकशे अकरा रुद्राक्षांचं मोफत वाटप करण्याचं पण आमचं नियोजन आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये, कोणालाही दर्शनाला अडथळा होऊ नये, अतिशय महापर्व आहे, महापर्वणी आहे महाशिवरात्र, त्यामुळे बुधवारी सकाळी साधारण चार वाजेच्या दरम्यान मंदिर उघडेल. त्यानंतर पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्रभर मंदिर उघडं राहील. बुधवारी रात्री मध्यरात्री बारा वाजता इथे पूजन सुरू होईल आणि शिवविवाहाचं, आणि त्यानंतर पुन्हा गुरुवारी रात्री दहा वाजेच्या आसपास मंदिर बंद करण्यात येणार आहे. तब्बल एक्केचाळीस तास मंदिर अविरत सुरू राहणार आहे.
काय भाविकांना आव्हान?
भाविकांना आव्हान एवढंच आहे की आम्ही जे उपाययोजना केल्या आहेत त्या आणि पब्लिक ॲड्रेस सिस्टीम च्या माध्यमातून ज्या ज्या सूचना दिल्या जाणार आहेत भाविकांना, त्याचं त्यांनी पालन करावं आणि संस्थांच्या या उपाययोजनांना सहकार्य करावं. आमचा प्रयत्न आहे की कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त पंधरा मिनिटांच्या आत दर्शन व्हावं. यापूर्वी एक तास, दीड तास, दोन तास दर्शनाला लागायचे. मागील वेळी आम्ही प्रयोग स्वरूपात हा करून बघितलेला आहे. त्यामध्ये कमीत कमी तीन मिनिटांत जास्तीत जास्त सतरा मिनिटांमध्ये दर्शन झाल्याचं आपलं रेकॉर्ड मागच्या श्रावणामध्ये झालेलं आहे. त्यामुळे या महाशिवरात्रीला देखील तेच रेकॉर्ड आणखी वेळ कमी करण्याकडे आमचा भर आहे.
महाशिवरात्र दोन हजार पंचवीस या विशेष सोहळ्याच्या तयारीसाठी भाविकांनी सहकार्य करण्याचे आवाहन कपालेश्वर संस्थानच्या वतीने करण्यात आले. यंदाची जय्यत तयारी पाहता हा उत्सव अधिक आकर्षक ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.